तारीख 12 मार्च 2024. स्थळ पुणे. मुद्दा राजकीय. मर्यादेबाहेर त्रास सहन केल्यावर माणूस खूप शांत होतो. त्यानंतर ना कुणाकडे तक्रार करतो ना अपेक्षा ठेवतो. सोशल मीडियावर पोस्ट करत पुण्यातील वसंत मोरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सोडचिठ्ठी दिली. यानंतर त्यांनी शरद पवार, संजय राऊतांसह महाविकास आघाडीतील नेत्यांची भेट घेतली. वसंत मोरे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असे कयास बांधले जात होते. मात्र वसंत मोरेंना जे हवंय ते मिळालं नाही, अर्थात पुण्यातून लोकसभेची उमेदवारी. अशातच वसंत मोरे हे मनसेला जय महाराष्ट्र करून फसलेत का? वसंत मोरे पुढे काय करणार? पुढील काही मिनिटात जाणून घेऊया. पक्षांतर्गत राजकारणाला कंटाळून वसंत मोरे यांनी मनसेमधून काढता पाय घेतला. मात्र पुण्यातून लोकसभेची उमेदवारी मिळावी हा देखील मनसे सोडण्याचा मूळ मुद्दा आहे. मनसेकडून साईनाथ बाबर यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. यामुळे वसंत मोरे नाराज होते. तर दुसऱ्या पक्षातून उमेदवारी मिळते का याची चाचपणी आता तात्या करतायत. यासाठी त्यांनी शरद पवारांची भेट घेतली. आपण पुण्यात केलेल्या कामांचा लेखाजोखा त्यांनी थोरल्या पवारांसमोर मांडला. तर दुसरीकडे ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांचीही भेट घेतली. मात्र यात खरी गोम आहे ती काँग्रेसची. काँग्रेस आणि भाजपाचं वर्चस्व पुण्यात सर्वाधिक आहे. त्यानुसार महाविकास आघाडीत काँग्रेसकडे ही जागा जाणार असल्याचं बोललं जात आहे. तर भाजपने मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी जाहीर केली आहे. यामुळे लोकसभेसाठी इच्छुक असणारे वसंत मोरे यांना ना महाविकास आघाडीकडे ना महायुतीकडे जाण्याचा काहीच फायदा होणार नाही. यामुळे वसंत मोरे मनसे सोडून फसलेत का असा सवाल उपस्थित होतोय. Bureau report, My Mahanagar, Mumbai.